कृत्रिम बुद्धिमत्ता एआयचा वापर व त्याचे आगामी काळातील परिणाम या विषयावर पुणे मॅनेजमेंट असोसिएशन व एचआर होप्स यांच्या संयुक्त विद्यमाने मार्गदर्शन सत्र संपन्न झाले. आयएमडीआरच्या सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी पुणे मॅनेजमेंट असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रदीप तुपे, व्याख्याते मंदार हळभावी, जनरल मॅनेजर, जिओ प्लॅटफॉर्म्स लिमिटेड, व्याख्याते विनोद बिडवाईक, सकाळ ग्रुप आदी मान्यवरांच्या बरोबरच मनुष्यबळ क्षेत्रात कार्य करणारे मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मार्गदर्शन करताना व्याख्याते मंदार हळभावी व विनोद बिडवाईक यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातील विविध टूल्स यांची माहिती व त्याचा उपयोग, मनुष्यबळ क्षेत्रात कार्य करीत असताना या टूल्सचा उपयोग व त्याचे फायदे याचे विस्तृत विवेचन केले व सहभागी लोकांच्या प्रश्नांना उत्तरे दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन दांगल यांनी केले. आभार प्रदर्शन सुनील हरपुडे यांनी केले.
मी दत्तात्रय खलिपे, HR founder. HR hopes वतीने मी आज PMA with HR एआयबद्दल माहिती दिली. म्हणजे माहिती दिली विनोद बिडवाईक अँड मंदार हलवाई यांनी आज चांगली उत्तम मार्गदर्शन केलं. आमचे आज एचआरचे जवळजवळ 50हून अधिक HR आज उत्तम प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांना सर्वांना आज transaction to transformation, transaction transformation याबद्दल, HR with AI याबद्दल चांगली माहिती मिळण्यात आली.